आज राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने अख्ख्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तहसील ऑफिसला शेतकऱ्यांचा सरसकट कर्जमाफी व्हावा म्हणून माननीय महादेवरावजी जानकर साहेबांच्या नेतृत्वाखाली आजच्या महाराष्ट्रामध्ये सर्व तहसीलदारांना आम्ही निवेदन देत आहे. आणि येणाऱ्या पुढच्या सोमवारी जिल्हाधिकारी कार्यालयावरती एक दिवसीय धरणे आंदोलन राहील. या पद्धतीने टोटली महाराष्ट्रामध्ये राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून जे हे सरकारने सरकार यायच्या अगोदर इलेक्शनच्या वेळेला सर्वसामान्य सर्व शेतकऱ्यांना म्हटलं होतं, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, कोरा करू, कोरा करू. देवेंद्र भाऊ, तुम्हाला विनंती आहे, हे सातबारा शेतकऱ्यांचा कोरा करा. शेतकरी खूप संकटामध्ये अडकलेले आहेत, सर्व नैसर्गिकरित्या बी त्यांना साथ मिळत नाही. त्यामुळं माननीय महादेवरावजी जानकर साहेबांचा प्रमुख मागणी आहे की बाबा तुम्ही दिलेल्या शब्दाप्रमाणे शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा, एवढीच तुमच्या तुम्हाला आमच्या ह्या सरकारला विनंती आहे. आणि येणारं आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयावरती एक दिवशी धरणे आंदोलन राहील. त्याच्यानंतर एक आसूड यात्रा निघेल, जे कुठनं आमचे राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष विदर्भामधनं काढतील का पुण्यामधनं काढतील, त्या पद्धतीने आपण या शेतकऱ्यांचा कर्जमाफी व्हावा यामुळं आम्ही प्रत्येक महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तहसीलदाराला आम्ही निवेदन देत आहेत. त्याची दखल तुम्ही घ्यावं एवढी विनंती आहे.
समाज पक्षाचा माननीय महादेवराव जानकर साहेबांचा. जानकर साहेब आप आगे बढ़ो, जानकर साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ.